बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य parmatma ek sewak टिमकी नागपूरच्या वतीने पंधरवाडी charcha baithak अतुल भाऊ याच्या निवासस्थानी सुरू आहे. या बैठकमध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, बाबांना माझा प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबांना माझा प्रणाम. आई वाराणसी उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. आजचे चर्चा बैठकीचे अध्यक्ष यांना माझा नमस्कार. सेवक शौकीन बाल गोपाल सर्वांना माझा नमस्कार. अनुभव असा आहे की ऐकला होता की चूक कशी होते ना भगवंत का घडवतो. चूक म्हणजे अशी झाली होती का सेवक मार्गात होता, आणखी तो सेवक मार्गात होता, आणखी म्हणजे तो म्हणजे पक्कीचा सेवक होता, पुराणा सेवक होता, कामाधंद्याला जात होता, पण काही कारणास्तव ते त्याचे काम सुटले. पत्नी घरी राहायची, ते कपडे शिवायचे काम करायची. ते कपडे शिवता शिवता आपला परपंच चालवायची आणि तो सेवक दादा तो घरी बसून राहायचा. काम काही होतं नाही तर म्हणून ते असे गावामध्ये वगैरे असं बसलं राहायच्या दिवसभर. तर त्याच्यामध्ये ते मित्राच्या संगतमुळे ते काय झालं की तेरे घर में ऐसा है, तेरे घर में वैसा है, कुछ नहीं होता, परमात्मा कुछ नहीं रहता, हमको समझता परमात्मा क्या है, हमने देख लिया. तो म्हणजे ते मित्राच्या संगतमध्ये ते कसे ना कसे करायचे. तर मग ते त्यांच्या मित्रानं त्याच्या डोक्यामध्ये काय भूत भरलं ते माहीत नाही, पण तो घरी येऊन वेड्यासारखा करायचा, घरी येऊन वेड्यासारखा करायचा. तो काय म्हटलं का त्याच्यावर अजून 2-3 शब्द जास्तीने बोलायचा. मग त्याची प्रकृती बिघडली, दवाखान्यात नेलं, दवाखान्यामध्ये काय आराम झाला नाही. मग काही दिवसांना प्रकृती सुधारली, अजून तो तिकडंच जायला लागला. मग म्हणे एक असा मित्र होता त्याच्यावाला, जादू मंतरवाला, तो बोले तेरे घर में बाबा के फोटो के पास सोने के हंडे है, बोले तेरे घर पे जो फोटो है बोले फोटो के पास सोने के अंडे है, बोले वो तेरे को होना क्या बोले. मानव मोठा लोभी रहते, सोना म्हटलं म्हणजे. तो म्हणे हो मेरे को भी होना बोले, सोने के अंडे दो दो है बोले, जो तेरे को डबल कर सकते बोले, वो डालेंगे तो डबल निकलेगा बोले. तर तो त्यांना आपल्या मित्राला बोलवलं, त्यांना आपली तांत्रिक चालू केली. तांत्रिक चालू केली म्हणे तुला फोटो बाहेर फेकणं पडते म्हणे घराच्या. तो म्हणे तुला जे काही तांत्रिक मंत्र करायचे आहे तू घरी कर म्हणे, पण फोटोला मी हलवणार नाही म्हणे. त्यांना आपली तांत्रिक मंत्री चालू केली.
आणखी तो घरी गेला. प्रकृती अशी बिघडली का त्याची तब्येत खराब झाली. 3 मुलं होते. 3 मुलामधून पहिल्या मुलाची तब्येत खराब झाली आणि तो काही त्या कारणामुळे मरण पावला. चूक झाली. पत्नीला माहीत होतं की बा चूक झाली आहे, आपण काकाजीकडे जाऊन सोडवली पाहिजे. पण ते त्यानं पत्नीवर दबाव टाकला होता की तू अगर काही चूक सांगशील तर मी आपल्या जीवाच्या बरं वाईट करेल, तू चूक कोणाला सांगायची नाही. ते त्या पत्नीने ते डरावली होती म्हणून तिने काही चूक सांगितली नाही. अजून तसंच झालं. अजून त्यानं आपली तांत्रिक चालू केली. दुसऱ्या मुलाची प्रकृती बिघडली आणि दुसरा पण मुलगा मरण पावला. अजून का होते बा असं? कार्यकर्ता म्हणे आता तरी सांग बाई म्हणे काय चूक झाली, चुकीची सोडवणूक करा म्हणे, तुमच्या आखरी तिसरा मुलगा आहे म्हणे, मग तुम्ही दोघंच राहाल म्हणे एकटे म्हणे, कसं काय करायचं तुम्ही सांगा म्हणे. पण ते भेल्यामुळे ते काही चूक सोडवत नव्हते. त्यानं मग अजून तो तांत्रिक आला, त्यानं अजून आपली तांत्रिक सुरू केली. ते तांत्रिक सुरू केली, तिसरा पण मुलगा मरण पावला. कार्यकर्त्याकडे गेले, कार्यकर्ता काहून असं होते मार्गामध्ये, असं होत नाही, 3-3 मुलं मरण पावले, असं काय झालं बा? कार्यकर्ता काकाजी म्हणे की आता तरी सांगा दादा काय चूक झाली, तुमच्या चुकीची सोडवणूक करा तर होऊ शकते अजून काय भगवंत दुसरा योग देणार. पण ते चुकीची काही सोडवणूक केली नाही, तिन्ही मुलं मरण पावले. बा सेवक भाऊ असं म्हणजे काही पण चुकी झाली तर त्याची सोडवणूक करायला पाहिजे. एवढंच बोलून आपले दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.